म्हणजे जीवन जगण्याची कला हे जे नाव दिलं आहे परमपूज्य श्री श्री रविशंकरांनी या पूर्ण संस्थेला 1981मध्ये ती स्थापन झालेली आहे. आणि सु माने चांगलं, दर्शन माने व्हिजन किंवा बघणे किंवा दृष्टिकोन म्हणू शकतो आपण. आणि क्रिया is a purification action, म्हणजे ती प्रक्रिया, चांगलं बघण्याची प्रक्रिया. म्हणजे काय की जसं आपण म्हणतो की जसा चष्मा लावू तसं दिसतं, तसं चांगला चष्मा असणे किंवा व्यक्ती, वस्तू आणि परिस्थिती यामधलं चांगलं बघता यावं. It's not easy, हां, सोपं नाही आहे. आपल्याला फक्त निगेटिव्हच बघण्याची, आपल्याला नाही आपल्या मनाची ती टेंडन्सी आहे. तर व्यक्ती, वस्तू, परिस्थितीतलं चांगलं बघता यावं, चांगला दृष्टिकोन निर्माण व्हावा, यासाठी जी आपल्या साती लेअरची शुद्धी केली जाते त्याला म्हणतात सुदर्शन क्रिया. आणि ॲक्च्युली आपल्याला 84 लक्ष योनीमधून गेल्यानंतर माणसाचा जन्म मिळतोय. आणि खरंच सांगा, याचं उद्देश काय? माणसाच्या जन्माचं सार्थक केव्हा होतं? जेव्हा त्याला जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते. मग ही कशी मिळवावी? तर अक्षरशः सुदर्शन क्रियेमुळं ती मुक्ती मिळते. आता कशी तुम्ही विचाराल तर सांगते की आपल्या अस्तित्वाचे फक्त शरीर आणि मन हे दोनच अवयव किंवा हे दोनच भाग नाही आहेत. शरीर, त्याला जिवंत ठेवणारा श्वास, मन, बुद्धी, स्मृती, अहंकार आणि सातवा लेअर म्हणजे आत्मा किंवा चैतन्य किंवा सेल्फ किंवा बीइंग किंवा एनर्जी किंवा शक्ती, काही म्हणा. एक साधी गोष्ट आहे की हे सगळं चालवतोय, याला काहीतरी शक्ती आहे की जी आपल्याला चालवतीये, आणि ती शक्ती आपल्या ज्या हृदयामध्ये, त्याला आपण देव म्हणून जो वास करतो, त्याला जेव्हा आपण टच करू तेव्हा आपल्याला खरी मुक्ती मिळते. मुक्ती in the sense what, there are so many definitions of मुक्ती, पण मुक्ती म्हणजे शरीर, श्वास, मन, बुद्धी, स्मृती, अहंकार या साही लेअरचं ज्या क्षणी आपल्याला भान नसतं अशी अवस्था, अशी समाधी अवस्था ही सुदर्शन क्रियेने प्राप्त होते. आणि हे फक्त श्री श्री रविशंकरजी म्हणत नाहीत किंवा आम्ही त्यांचे साधक म्हणत नाही. नासा, अमेरिकेच्या नासा संस्थेने आणि आपल्या भारतातल्या AIIMS, All India Medical Sciences Delhi, बेंगलोरच्या निमहान्स बंगलोरच्या ह्याच्यामध्ये आणि अनेक जवळजवळ 265 काय म्हणू आपण ते विद्यापीठ सगळीकडचे, ऑक्सफर्ड वगैरे, इथे मोठमोठे प्रबंध लिहिले गेलेले आहेत की सुदर्शन क्रियेमुळे काय होतं आणि त्याचे परिणाम काय होतात. आता साध्या भाषेमध्ये शरीराच्या व्याधी कमी होतात, श्वासाची लयबद्धता जी बिघडलेली आहे ती सुधारते, मन हे शांत आणि संयमी होतं, पॉझिटिव्ह होतं, शरीर, श्वास, मन, बुद्धी तीक्ष्ण होते. स्मृती, आपल्या स्मृतीची टेंडन्सी काय असते की आपल्याला वाईटच आठवतं. मागचं खूप दिलेलं असतं देवाने 80% पॉझिटिव्ह, पण आपल्याला वाईटच आठवतं. तर ते स्मृती, ट्रॉमा फ्री मेमरी, म्हणजे ज्या स्मृतीमध्ये ट्रॉमा नाही आहे, दुःख नाही आहे, अशी स्मृती कायम राहणे. आणि अहंकार, अहंकार जो मिठासारखा पाहिजे, जो जेवणासारखा झालेला आहे आजकाल, तो मिठासारखाच तेवढाच जेवढा पाहिजे तेवढा, ज्याला आपण अस्मितानुगम समाधी म्हणू की येस I am, मी आहे आणि देवाचा अंश आहे, एवढाच अहंकार, बाकी सगळा अहंकार गळून पडतो. या साही लेअरवर सुदर्शन क्रियेमध्ये काम केलं जातं. आणि म्हणून सातव्या लेअरमध्ये, सातवा लेअर आहे आत्मा किंवा चैतन्य आणि त्याचे गुणधर्म. ॲक्च्युली अध्यात्म हे सगळं आपण मांडलेलं आहे. अध्यात्माचं ॲक्च्युअल मिनिंग काय तर अधि आत्म, अधि म्हणजे जवळ असणे, आत्माच्या जवळ असणे. आत्माच्या जवळ का जायचं? कारण आत्म्यामध्ये there is so much energy, tremendous energy आहे. आणि दया, क्षमा, शांती, करुणा, वात्सल्य, प्रेम, कृतज्ञता, मैत्रीभाव हे सगळे पॉझिटिव्ह, जेवढे पॉझिटिव्ह गुणधर्म असतील ते सगळे आत्म्यामध्ये आहेत. तर त्याला जेव्हा आपण टच करतो सुदर्शन क्रियेमध्ये, म्हणजे आपल्याला शरीर, श्वास, मन, बुद्धी, स्मृती, अहंकार याचं भान राहत नाही, तेव्हा आपण त्याच्यातून एनर्जी घेऊन बाहेर पडतो आणि त्यामुळं आपल्याला मुक्ती मिळते. मुक्ती मिळते म्हणजे व्यक्ती, वस्तू, परिस्थितीमध्ये अडकत नाही आपण. करायचं आहे सगळं, पण आसक्ती म्हणजे त्याच्यामुळं त्रास करून घ्यायचा नाही. कर्तव्य करायचं आहे पण अलिप्तता म्हणजे जे काय म्हणू वैराग्य एक्झॅक्टली आपण जे म्हणू, ही आसक्ती नाही ठेवायची, ती ह्यांनी प्राप्त होते. कारण ॲज सच काय आहे, सुदर्शन क्रियेचा कोर्स असतो 6 दिवसाचा, 3 तासाचा, सकाळ, दुपार किंवा संध्याकाळ कधीही अनेक लातूरमध्ये 25-30 ठिकाणी चालतो. पण त्याच्यामध्ये दुसरा पण एक प्रकार असतो, कॉर्पोरेट लोकांना वेळ नसतो, त्यामुळे शुक्रवार संध्याकाळी आणि शनिवार रविवार असाही तो कोर्स असतो. दिवस.